नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilach prem या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. सुनीताने आणलेल्या पेनड्राईव्हचं नेमकं पुढे काय झालं हे आपल्याला या व्हिडिओमधनं जाणून घ्यायचं आहे. जेव्हा त्या पेनड्राईव्हमध्ये काय हा व्हिडिओ सुनीताला दाखवायचा असतो तेव्हा ती लॅपटॉपला पेनड्राईव्ह लावते, पण मात्र मालिनीला त्याच्यावरती जराही विश्वास नसतो. मागच्या वेळेला सुनीताने त्यांचं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला असतो. ही गोष्ट मालिनीला चांगलीच खटकलेली असते. मागच्या वेळी त्यांच्यामध्ये जे काही वाद झाले त्या गोष्टीमुळे मालिनीचा सुनीतावरती जराही विश्वास राहिलेला नसतो. त्याच्यामुळेच त्या पेनड्राईव्हमध्ये काय या गोष्टीचा मालिनी जराही विचार करत नाही आणि सरळ सरळ सांगते की मला हे नाही पाहायचं आणि मला तुझ्यावरती जराही विश्वास नाही आहे. मालिनी सुनीताला खूप काही बोलते आणि तिला तिकडनं हकलवून लावते. तिला म्हणते की आत्ताच्या आत्ता तू निघ इकडनं. सुनीता सांगत असते, काव्या तू बोल, तू दे या प्रश्नाचं उत्तर. पण मात्र मालिनी स्पष्टपणे सांगते की काव्या तुला कोणाच्या काहीही प्रश्नाचं उत्तर द्यायला गरज नाही आहे. याचं जे काही उत्तर द्यायचं असेल ना ते उत्तर मीच देईल. आणि मालिनी डायरेक्ट सरळ सरळ सुनीताच्या हातातला तो पेनड्राईव्ह घेते, मागचा पुढचा कुठलाही विचार न करता तो फोडून टाकते आणि लगेच फेकून देते. सुनीता तो सगळा प्रकार पाहता मालिनीला म्हणत असते की म्हणू अगं तू हे सगळं काय केलंस. आणि मालिनी सुनीताला सरळ सरळ तिकडनं हकलवून लावते, तिला तिकडनं निघून जा असं सांगते आणि सुनीता तिचं काळं थोबाड घेऊन तिकडनं निघून जाते. आणि काव्या खूप घाबरलेली असल्यामुळे मालिनी आणि बाबा दोघेही काव्याला सावरतात आणि काव्याला सांगतात की घाबरू नकोस, आम्ही तुझ्या बरोबर आहे. पण मात्र जे व्हायचं नव्हतं ते होतं. रम्या आणि वसुआत्याने दोघींनीही चोरून चोरून तो सगळा प्रकार पाहिलेला असतो, त्यांचं बोलणं देखील ऐकलेलं असतं. आणि जो पेनड्राईव्ह तुटलेला असतो त्याचा अर्धा तुकडा रम्याच्या हातात असतो. पण मात्र त्यांच्या दोघींना ही गोष्ट समजलेली असते की ही सुनीता इथे आली होती आपलं घर उद्ध्वस्त करण्यासाठी, म्हणजे नक्कीच त्या पेनड्राईव्हमध्ये काहीतरी असणार. काव्याचा भूतकाळ किंवा काव्याचं जे अफेअर सुरू आहे त्याच्याबद्दल नक्कीच त्या पेनड्राईव्हमध्ये काहीतरी असणार. रम्याच्या हातामध्ये त्या पेनड्राईव्हचा अर्धा तुकडा असतो आणि त्याच पद्धतीने रम्या त्या तुकड्याचं नेमकं पुढे काय करणार हे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.